तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर MSF संदर्भात नवीन नवीन माहिती या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, असेच या ठिकाणी आता नवीन दोन अपडेट आलेले आहे, ज्याची मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आले असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर काय आहे ते अपडेट, तर बघूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, मी तुम्हाला इथे झूम करून दाखवतो. तर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही RT list district Chandrapur. तर चंद्रपूरसाठी या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांना या ठिकाणी चंद्रपूरसाठी विचारण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनी अर्ज सादर केले होते बदलीसाठी. तर अशा या ठिकाणी भरपूर जिल्ह्यांच्या याद्या इथे आलेल्या आहे, ज्यासाठी त्यांनी आपल्या उमेदवारांना विचारलेले आहे. तर मित्रांनो, तुमचे नाव जर काही यादीमध्ये असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला इथे अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला मी अजून या ठिकाणी लिस्ट दाखवतो. ही चंद्रपूरची लिस्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही MSF ID आणि एम्प्लॉय नेम वगैरे बघू शकता. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अहिल्यानगरसाठी सुद्धा या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे. आणि इथे बघू शकता मित्रांनो, अहिल्यानगरची अजून एक लिस्ट आहे, पण याच्यामध्ये LSG म्हणजे लेडीज सिक्युरिटी गार्ड म्हणजे महिला सुरक्षा रक्षक यांनासुद्धा या ठिकाणी बदलीसाठी विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिवसाठी सुद्धा या ठिकाणी बदलीसाठी विचारण्यात आलेले आहे, जसे की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर यामध्ये MSF ID तुम्ही बघू शकता मित्रांनो, 21, 22, 23मधले पण काही उमेदवार आहे, यांनासुद्धा या ठिकाणी बदलीसाठी विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर जळगावसाठी मित्रांनो दोनच नावे या ठिकाणी आलेले आहेत. नंतर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही, नाशिकसाठी सुद्धा या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे RT list district Nashik. तर नाशिकसाठी पण काही उमेदवार होते ज्यांनी अर्ज सादर केलेले आहे, तर त्यांचीसुद्धा या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे मित्रांनो. एक व्हॉट्सअप नंबर असतो, त्यावर तुम्हाला ते अर्ज सादर करावे लागतात. त्यानंतर परभणीची सुद्धा लिस्ट आहे आलेली मित्रांनो, इथे बघू शकता. तर या ठिकाणी 19, 19, 20 आणि 23चे काही उमेदवार आहे ज्यांना या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणेची सुद्धा लिस्ट आलेली आहे. पुणे आणि चंद्रपूरसाठी बऱ्याचशा उमेदवारांना या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे, जसे की तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, RT list Pune. तर तुमचे नाव या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो, इथे MSF ID आणि नाव दोन्ही दिलेले आहे. जर असेल तर लवकरात लवकर अर्ज सादर करा व यानंतर तुमची पॉईंटची या ठिकाणी लिस्ट पडेल. आणि यानंतर मित्रांनो, अजून एक अपडेट या ठिकाणी आलेली आहे, जसे की मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर काय आहे ती दुसरी अपडेट तिची, त्याबद्दल मी तुम्हाला इथे माहिती सांगतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा दिनांक बघू शकता 22/4/2025 कालची आलेली अपडेट होती मित्रांनो. तर अपडेट काय आहे तर तुम्हाला मी ती माहिती सांगतो. तर महामंडळाच्या विविध आस्थापनेवर कार्यरत सुरक्षाकर्मी यांनी अंतर्गत बदलीकरिता खालील बाबींचे अवलोकन करूनच आस्थापनेचे प्रभारी अधिकारी यांच्या अभिप्रायासह बदली संदर्भातील अर्ज खालील लिंक दिलेल्या लिंकद्वारे सादर करावे. तर मित्रांनो, अंतर्गत बदलीची लिंक या ठिकाणी चालू झालेली आहे. तर त्यासाठीच काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे आणि लिंक चालू झालेली आहे आणि शेवटची तारीख लिंकची काय आहे त्याची पण माहिती इथे तुम्हाला येणार आहे. तर ही लिंक मित्रांनो, या लिंकवरती आपल्याला अर्ज सादर करावे लागतात. आपले जे वरिष्ठ अधिकारी, प्रभारी अधिकारी असतात त्यांचा रिमार्क या ठिकाणी घ्यावा लागतो. तर या ठिकाणी काही मुद्दे मित्रांनो, या मुद्द्याप्रमाणे अर्ज सादर करायचे आहे. तर यामध्ये सूचना काय दिलेल्या आहे तुम्ही बघू शकता. तर सुरक्षाकर्मी यांचा एक करार कालावधी पूर्ण झालेला असावा, म्हणजे एक कंत्राट या ठिकाणी पूर्ण पाहिजे मित्रांनो. यापूर्वी सुरक्षाकर्मी यांची विनंती अंतर्गत झाली असल्यास विनंती अंतर्गत बदलीनंतर किमान 5 करार कालावधी पूर्ण झालेला असावा. म्हणजे मित्रांनो, यापूर्वी तुम्ही विनंती किंवा अंतर्गत बदली केली असेल तर या ठिकाणी तुम्हाला 5 कंत्राट पूर्ण करावे लागतात. सुरक्षाकर्मीची कसुरी बदली झाली असल्यास कसुरी बदलीनंतर एक करार कालावधी पूर्ण झालेला असावा. काही कारणास्तव मित्रांनो कसुरी बदली झालेली असल्यास त्यानंतर एक करार कालावधी पूर्ण करावा लागतो. सुरक्षाकर्मी यांची प्रशासकीय बदली झालेली असून पुन्हा त्याच आस्थापनेवर अंतर्गत बदलीकरिता अर्ज सादर केल्यास सदरचा अर्ज अपात्र राहील. तर तुम्हाला लक्षात आला असेल मित्रांनो, या ठिकाणी सुरक्षाकर्मी हा प्रत्यक्ष कर्तव्यावर हजर असावा. अंतर्गत बदली, तर इथे बघू शकता मित्रांनो, अंतर्गत बदली करणाऱ्या सुरक्षाकर्मींनी आपल्या अंतर्गत बदलीच्या अर्जावर आस्थापनेवरील प्रभारी अधिकारी यांची सही व शेरा असणे अनिवार्य आहे. जसे की तुम्हाला अगोदर पण सांगितलं मित्रांनो, आपले जे वरिष्ठ अधिकारी असतात, प्रभारी अधिकारी, त्यांचा या ठिकाणी रिमार्क घेणे आवश्यक असते. अर्ज सादर करताना दोघांपैकी किंवा तिघांपैकी एका सुरक्षाकर्मी मार्फत अर्ज भरण्यात यावा. तर मित्रांनो, तिघांमध्ये पण बदली या ठिकाणी करता येते, तर त्यापैकी फक्त एका उमेदवारांनी अर्ज सादर करावा लागतो. आणि या ठिकाणी महत्त्वाचं आहे मित्रांनो, सदरचे अर्ज हे व्यवस्थितरित्या भरलेले असलेले पाहिजे. ज्या सुरक्षाकर्मी यांचे अर्ज चुकीचे असतील त्यांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर या ठिकाणी महत्त्वाचं काय मित्रांनो बघू शकता, दिनांक 22/4/2025 ते 27/4/2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. मित्रांनो, कालपासून अर्ज या ठिकाणी चालू झालेले आहे आणि शेवटची तारीख ही 27 आहे. 10 वाजेपर्यंत, सकाळी 10 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जातील.
तर मित्रांनो, ह्या दोन अपडेट आलेल्या होत्या ज्या तुम्हाला द्यायच्या होत्या. पण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एकाच गोष्टीची या ठिकाणी वाट बघत आहात की सर राहिलेल्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी केव्हा बोलवतील. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच नवीन पोलीस महासंचालक आता या महामंडळामध्ये रुजू झालेले आहेत. यापूर्वीचे जे महासंचालक होते त्यांची इथे रिटायरमेंट झालेली आहे मित्रांनो. तर काळजी करू नका, आता लवकरात लवकर कार्यालयीन कामकाज या ठिकाणी पूर्ण होईल, कारण नवीन पोलीस आयुक्त व नवीन पोलीस महासंचालक आणि व्यवस्थापकीय संचालक या ठिकाणी आलेले आहेत. तर आता लवकरात लवकर कार्यालयीन कामकाज पूर्ण होईल मित्रांनो आणि तुम्हाला ट्रेनिंगलासुद्धा या ठिकाणी बोलवण्यात येईल. तर भेटूया मित्रांनो नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.